नमस्कार, GBF न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. 2 दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टातल्या न्यायाधीशांनी एक निकाल दिला आणि निकाल दिला ना, एक सुनावणीच्या वेळी त्यांनी एक टिप्पणी केली आणि ती टिप्पणी होती लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांच्यावरती. आपण राहुल गांधी आहेत म्हणूनच नाही तर कुणीही असू द्या, जो विरोधी पक्षात काम करतोय त्याचं कामच असं असतं की सत्ताधाऱ्यांकडनं काय चुका होत आहेत, सत्ताधारी काय करतायत याच्यावरती अनेक अंगाने प्रश्न उपस्थित करणं आणि देशाच्या हिताने, मग ते राष्ट्रहित सीमा प्रश्न असतील, इतर देशांचं आक्रमण असेल, गोरगरिबांचे प्रश्न असतील, रोजगार असेल, असे अनेक असंख्य प्रश्न उपस्थित करावे लागतात. तर जनतेच्या मनातले जे प्रश्न आहेत, जनतेला त्रासदायक जे ठरणारे आहेत, एक भारत देश म्हणून देशाला घातक असे ठरणारे जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती प्रामुख्याने राहुल गांधी बोलत असतात. आता आपण राहुल गांधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत आणि देशातल्या सगळ्यात मोठ्या विरोधी पक्षाचे ते नेते आहेत म्हणून त्यांच्यावरती बोलतो. पण राहुल गांधी या व्यक्तीऐवजी तिथं कुणीही दुसरं असतं तरी आपण बोललो असतो आणि ते साहजिक आहे, आपण बोललो पाहिजे. आता सामान्य वर्गाने एखादा प्रश्न उपस्थित केला, एखाद्या गावच्या चावडीवरती चर्चा सुरू आहे की चीनमधनं आपल्याकडे बरीच आक्रमण होत आहे, भारताचा 20,000 चौरस किलोमीटरचा भाग हा चीनने बळकावला आहे, त्याच्यावरती कब्जा केला आहे, असं ज्यावेळी चर्चा गावच्या पातळीवर होईल त्यावेळेस कोण दखल घेणार आहे का, त्याची बातमी होणार आहे का? पण लोकसभेचा विरोधी पक्षनेता ज्यावेळेस बोलतो, ज्यावेळेस एका पक्षाचा राष्ट्रीय नेता बोलतो त्यावेळेस बातमी होत असते. म्हणून सामान्यांचे प्रश्न जर ते बोलत असतील तर आपल्याला त्यांच्यावरती बोलावं लागेल. पण आता सुप्रीम कोर्ट ठरवायला लागलं की कुणी काय बोलायचं, प्रामुख्याने विरोधी पक्षाने काय बोलायचं. इतकी दयनीय अवस्था आजपर्यंत आली नव्हती कधीच, परंतु ते आज परिस्थिती आहे. मला सांगा, सुप्रीम कोर्टातनं टिप्पणी करताना राहुल गांधीवरती असं सांगितलं की तुम्ही जर खरे भारतीय असाल तर तुम्ही असं बोलणार नाहीत. मग खरं भारतीय असण्याची नेमकं पात्रता काय आहे? सत्ताधारी जे सगळे काय बोलतील किंवा जे काय कायदे करतील, जे काय गोष्टी करतील त्या फक्त निमूटपणे सहन करणं आणि गप्प राहणं, ह्याला अशी काय पात्रता आहे का की जेणेकरून तुम्ही देशभक्त ठराल? सुप्रीम कोर्टात गेलेला व्यक्ती किती विद्वान असेल याची कल्पना करा आणि तो व्यक्ती जर म्हणत असेल की तुम्ही खरे भारतीय असाल तर असा मुद्दा उपस्थित करणार नाही, ते कितपत योग्य होतं? आपण एका पक्षाची बाजू म्हणून नाही, पण मला सांगा, एक सामान्य माणूस जर म्हणून मी असं म्हणतोय की चीनचा आपल्याकडे हस्तक्षेप होतोय, मला सांगा, असं जर म्हणत असेल सरकारने सांगितलं पाहिजे त्यांच्या उत्तरात की हा हा दाखला आहे, हे पुरावे आहेत आणि त्यांचा 1% एक इंचभरही आपली जमीन त्यांनी घेतली नाही. राहुल गांधींनी आरोप केले 2023ला, त्याच्यावरती कोणीतरी कोर्टात गेलं आणि त्याच्यावरती सुनावणी झाली आता 25मध्ये. मला सांगा, ह्या 2 वर्षात सरकार काय बदललंय का? ज्यांचं सरकार आहे तेच आत्ता आहेत, ज्यांचं मागं होतं. त्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे पुराव्यानिशी की आमची एक इंच जागा गेली नाही. या देशाचे संरक्षण मंत्री म्हणतात की आपल्या दोन देशांमध्ये चर्चा सुरू आहे.
आणि त्यांना ज्यावेळेस विचारलं जातं की बाबा तुमच्याकडे असं असं म्हटलं जातं की चीनने आपल्याकडे हस्तक्षेप केला आहे, बरेच जमीन बळकावली, तर ते म्हणतात तसं मला वाटत नाही. मग त्यांनी एका झटक्यात सांगायचं, डिनाय करायचं की नाही, अजिबात नाही, असं काही झालेलं नाही. पण ते म्हणतात असं म्हणता येणार नाही किंवा असं झालेलं नसेल. याचा अर्थ काय होतं, त्यांनाही शंका आहे. जयशंकर आपले परराष्ट्रमंत्री, मला सांगा त्यांनी सुद्धा याच्यावर ठोस काय पुरावे दिलेत का? त्यावेळेस मला असं म्हणायचे की ज्यावेळेस राहुल गांधी असे प्रश्न उपस्थित करतात आणि सुप्रीम कोर्टाला जर वाटत असेल की राहुल गांधीला असं नाही बोललं पाहिजे, तर सुप्रीम कोर्टाला असंही वाटलं पाहिजे की राहुल गांधींनी जर उपस्थित प्रश्न केले असतील तर सत्ताधाऱ्यांनी त्याला पुराव्यासकट उत्तर दिलं पाहिजे. ह्या देशामध्ये हुकुमशाही कधीपासून आली? ह्या देशात सुप्रीम कोर्टासारखे सुप्रीम कोर्टात काम करणारे लोक, न्यायाधीश पदावर असणारे लोक, हे लोक विरोधी पक्षाने काय बोलायचे कधीपासून ठरवायला लागले? असे असंख्य प्रश्न आहेत. त्यामुळे माझा मुद्दा इतकाच आहे, राहुल गांधी म्हणतायत हे जर चुकीचं वाटत असेल तर सुप्रीम कोर्टात सत्ताधाऱ्याला आदेश द्यावेत की ते कसं चुकीचं म्हणतायत किंवा ते चुकीचं आहेत हे तुम्ही पुराव्यानिशी सांगा. तुम्ही फक्त विरोधी पक्षालाच कसं बोलायचं आणि काय बोलायचं जर सांगत असाल तर हे न्यायालयाचं काम नव्हे. आमचं असं मत आहे की आम्ही कोणाची बाजू घेऊन कोणाचा निकाल देत नाहीत किंवा कोणाची बाजू घेऊन मत मांडत नाहीत. वस्तुस्थिती एवढीच आहे की विरोधी पक्षनेते म्हणून जर कोणी प्रश्न उपस्थित करत असेल त्या प्रश्नाला उत्तर देण्याची जबाबदारी सरकारची आहे. सरकारने ह्या प्रश्नाला उत्तर द्यावं आणि जर राहुल गांधी बोलले त्याला पुरावे नसतील तर पुराव्यासकट उत्तर देण्याचं काम सरकारने करावं. थांबूयात.